शासनाचा धिक्कार करण्याचं आणि निषेध करण्याचं, तीव्र स्वरूपात भावना व्यक्त करण्याचं आंदोलन राहणार आहे. या आंदोलनाचं कारण असं आहे, 23 जुलै 2024पासून या शासनाने सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, त्याच पद्धतीने इतर सगळ्या रस्त्याची आणि विकासाची कामे करणाऱ्या विभागांना केवळ निवडणुकीच्या नावाखाली कंत्राटदारांना जोरात पळवून निविदा आणि कार्यारंभ आदेश देऊन कामे करून घेऊन निवडून येऊन 1% निधी दिलेला आहे, 1%, आणि या पद्धतीने फसवणूक करण्याचं पाप केलेलं आहे. त्याच्यामुळे या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळी संघटना उद्या दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या PWDच्या प्रिमायसेसमध्ये आमची सगळी वाहने आणून तिथे लावणार आहोत. कॉन्ट्रॅक्टर्स आज कोणत्या पद्धतीने मार्जिन कव्हर करतात, करोडो रुपयांचे कामं करत असताना मोठ्या प्रमाणात यंत्रसामुग्री खरेदी करतात, माणसावरचं ओझं उतरवतात, दिलेल्या वेळेमध्ये काम पूर्ण करतात, हजारो मजूर जगवतात आणि 10% 15% मार्जिनवर काम करणाऱ्या कंत्राटदारांना तुम्ही जर 5-5 वर्षापासून जर पैसे देत नाही, कोविड आम्ही समजून घेतला, कोविडनंतर तुमचं राज्याचं सत्तांतर आम्ही समजून घेतलं, सत्तांतरानंतरची आर्थिक स्थिती आम्ही समजून घेतली, तुमचे निवडणुका आम्ही समजून घेतल्या, तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम केले आणि त्याची फळं तुम्ही आम्हाला काय दिले? तर आज रोजी जालना जिल्ह्यामध्ये साधारणतः एकट्या बांधकाम विभागाचे 400 कोटी रुपये सरकारकडे देणी असताना फक्त 16 कोटी रुपये सरकारने दिले. एका हेडमध्ये राज्य रस्त्याच्या तर 99 कोटी रुपये दोन्ही विभागाचे देणी असताना फक्त 1.5 कोटी रुपये शासनाने दिले आहेत. या पद्धतीने तर भिकाऱ्याची सुद्धा चेष्टा कोणी करत नाही. आणि आम्ही इंडस्ट्री चालवतो, फक्त आमची इंडस्ट्री ही सगळ्यांना दिसते, आम्ही सगळ्यांसाठी धावून येतो, म्हणजे आमचं पाप आहे का? आम्ही 10 कोटी रुपयाची 20 कोटी रुपयाची मशिनरी चालवतो आणि 20 लाखाच्या गाडीमध्ये फिरतो, तर ती गाडी आमची तुमच्या डोळ्यामध्ये येते, ती गाडी आमदारांच्या डोळ्यामध्ये येते, ती गाडी मीडियाच्या डोळ्यामध्ये येते. अरे पण आमची मेहनत बघता का तुम्ही? आम्ही 20 तास काम करतो आणि 20 तास काम करून आमच्या सुरक्षिततेसाठी आम्ही ज्या काही गोष्टी करायच्या त्याच्यासाठी करतो. आमची फॅमिली, आमचे मित्र, कुणासाठीच वेळ देत नाही आम्ही. आणि या सगळ्याचा त्याग करून जर आम्ही एक जिल्हा उभारतो किंवा त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करतो, तर याचा अर्थ काय? त्याची अशा पद्धतीने क्रूर चेष्टा करायची. काल माणिकराव कोकाटे साहेब म्हटले की 1 रुपया आज भिकारी घेत नाही आणि तुम्ही 1 रुपया आज कॉन्ट्रॅक्टरला देता 1% पैसे. म्हणजे शासन काय समजतंय आम्हाला? भिकारी समजतंय का? आणि जर आम्हाला तुम्ही भिकारी करत असाल तर तुमची शिकार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
लक्षात ठेवा, कर्नाटकसारखं सरकारचं बाजूचं उदाहरण आहे. जर कंत्राटदार विरोधात गेले तर काय होतं, हे जर महाराष्ट्र शासनाला जर बघायचं असेल तर दाखवून देऊ.